नमस्कार. आर्था आरोहीला म्हणत असते, आरोही आरोही तुझ्या आईचा फोटो आहे, तुझी आई कशी दिसायची हे मला माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही म्हणते, कुठे आहे माझ्या आईचा फोटो, मला बघायचा आहे तिला. जोपर्यंत मी तिला बघत नाही तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही. तेव्हा लगेच आर्था बोलते, खरं सांगू का, तुझ्या आईचा फोटो तुझ्या बाबाच्या लॅपटॉपमध्ये आहे. हे ऐकताच आरोही म्हणते, ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी काहीतरी आजारपणाचं नाटक करते आणि मग बाबाला कळूनच जाईल, मग बाबा मला शाळेत पाठवणार नाही आणि मग मी लवकरात लवकर माझ्या आईचा फोटो शोधून काढेन. तेव्हा मात्र आर्था बोलते, पण बाबाशी खोटं बोलायचं? तेव्हा लगेच आरोही म्हणते, मग काय करू, बाबा पण मला सांगत नाही, मी तरी काय करणार? मी बाबाला किती वेळा विचारलं माझ्या आईचा फोटो दाखव ना, दाखव ना, पण काही केल्या माझी आई मात्र फोटो दाखवतच नाही, त्याला मी तरी काय करू, बोल ना. तेव्हा मात्र आरोही बोलते, ठीक आहे, काळजी करायची गरजच नाही, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, लवकरात लवकर सगळं काही नीट होणारच याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र आरोही आणि आर्था दोघीही नाटक करतात. अक्षयने आरोहीवरती विश्वास ठेवलेला असतो. आरोही आजारी आहे असं अक्षयला वाटत असतं, त्यामुळे अक्षयने सुद्धा आरोहीला सांगितलेलं असतं की तू आराम कर, आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा मात्र खूपच राग इरावतीला आलेला असतो, कारण इरावतीने आरोहीसाठी सांभाळण्यासाठी एका मुलीला आणलेलं असतं, तिलासुद्धा आरोहीने तिच्या बेडरूम बाहेर काढलेलं असतं. ती सगळेजण बाहेर गेल्यानंतर आरोही आणि आर्था दोघेही लॅपटॉप शोधत असतात. लॅपटॉप शोधून त्यामध्ये फोटो बघत असतात आणि तेवढ्यात मात्र आरोहीचं लक्ष त्या फोटोवरती जातं आणि तो फोटो बघितल्यानंतर मात्र आरोही चांगलीच गोंधळते. तिला काय करावं तेच कळत नाही. आरोही मोठ्याने बोलते, हे सर्व काय आहे? परी आई माझीच आई आहे, म्हणजे माझ्या बाबांनी माझ्याशी खोटं बोललं. माझे बाबा माझ्याशी खोटं का बोलले? मी माफ करणार नाही माझ्या बाबांना. मला माझ्या बाबांना धडा शिकवायचाच आहे. तेव्हा मात्र आर्था बोलते, तू जरा शांत बसशील? आरोही काळजी करू नकोस, लवकरात लवकर हे सर्व असं का घडलं हे सगळं तुला तुझे बाबा सांगतील. तेव्हा मात्र आरोहीला खूपच राग आलेला असतो. आरोही खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही.
तेवढ्यात मात्र अक्षय बाहेरच असतो. आरोही मोठमोठ्याने, बाबा बाबा तू माझ्याशी खोटं का बोललास? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, काय झालं आरोही बाळा, मी काय तुझ्याशी खोटं बोललोय? बाळा उगाच काही बोलू नकोस. खरं सांगायचं तर मी काहीही तुझ्याशी खोटं बोललेलो नाही. तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच मोठ्याने आरोही बोलते, माझी आई कोण आहे ते आधी मला सांग. तू मला का सांगत नाहीयेस माझी आई कोण आहे ते? बाबा जर का तू मला सांगितलं नाहीस तर बघ मी काय करेन ते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आरोही हे काय चाललंय तुझं? दिवसेंदिवस तू हट्टी होत चाललेस आरोही. मी तू लहान आहेस लहान आहेस म्हणून तुझ्या सगळ्या नाटकांकडे दुर्लक्ष करतो आणि तू मात्र काय करतेस आरोही? तू प्रत्येक वेळेला माझा विश्वासघात करतेस. अगं का असं वागतेस तू? तेव्हा मात्र आरोही बोलते, बस झाला बाबा, खरं तर तू माझा विश्वासघात करतोयस. बाबा हे सर्व करून तुला काय मिळतंय देव जाणे. बाबा खरं खरं सांग माझी आई कोण आहे? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मला नाही माहिती आणि उगाचच आता गोंधळ घालायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आहे. बाबा सांग माझी आई कोण? त्यावेळेला मात्र इरावती बोलते, आरोही आरोही बाळा शांत हो. आरोही अशी का वागतेस तू? आरोही प्लीज प्लीज समजून घे अगं. बाबा जर का तुला काही गोष्टी सांगत असेल तर प्लीज प्लीज अगं कळून घे ना. तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र आरोही खूपच चिडलेली असते. आरोहीला खूपच राग आलेला असतो. आरोही मोठ्याने बोलते, बाबा मी शेवटचं विचारतेय, माझी आई कोण? तेव्हा मात्र अर्था बोलते, सांग ना तिची आई कोण आहे ते तिला खरं खरं सांग ना काका, असं का करतोयस तू? आणि तसंही तिला माहिती आहे, त्यामुळे प्लीज तिच्यापासून कोणतंच सत्य लपवू नका. हे ऐकताच मोठ्याने अक्षय बोलतो, म्हणजे तुम्ही दोघी माझ्याशी खोटं बोललात तर तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती? मी तुमच्यावरती विश्वास ठेवलात आणि तुम्ही मात्र माझ्या बेडरूममध्ये जाऊन हे नको ते धंदे करत होतात. आत्ता मात्र मी तुम्हाला चांगलाच धडा शिकवेन. तेव्हा मात्र आरोहीला चांगलाच राग आलेला असतो. आरोही खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झाला बस झालं. खरं तर मलाच कळत नाही तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाही आहात.
तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी अक्षय बोलतो, तुला काय माहिती आहे ग, तू एवढी दादागिरी करतेस, सांग काय माहिती आहे तुला? तुझी आई कळाले का? कोण आहे तुझी आई? तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, परी आई माझी आई आहे आणि हे सत्य तू माझ्यापासून लपवलंस त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो परी आई तुझी आई आहे आणि हे सत्य जरी मी तुझ्यापासून लपवलं असलं ना तरीसुद्धा त्याला काहीतरी कारण आहे म्हणूनच तर लपवलं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र आरोही बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आणि हा विषय आता इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हे बघ बाळा, ती जरी तुझी आई असली तरीसुद्धा ती त्या लायकीची नाही आहे. प्लीज प्लीज समजून घे, असं नको वागूस. तू का समजून घेत नाही आहेस? मी खरं तेच सांगतोय बाळा, माझं ऐक ना, असं नको ना वागूस, असं का वागतेस तू बाळा, समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही म्हणते, नाही, मला माझ्या आईजवळ जायचं आहे. त्यावेळेला इरावती आरोहीचा हात जोरात आवळते आणि म्हणते, सांगितलं ना बाबांनी की नाही जायचं म्हणून, तरीसुद्धा असं का वागतेस तू? अगं जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र आरोही खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, मला माझ्या आईजवळ जायचं आहे बाबा, तू मला माझ्या आईजवळ नेणार आहेस की नाही? तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, हो नेतो मी तुला, तू नको नको काळजी करूस. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, काय चाललंय अक्षय तुझं? अरे जरा विचार कर, तू जर का आज तिला नेलंस आणि उद्यासुद्धा तिने तसाच हट्ट केला तर? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तिला अडवू शकत नाही, मला तिला न्यावं लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता आरोहीला तर कळलंय की तिची आई नक्की कोण आहे ती. खरोखर लवकरात लवकर आरोही अक्षय आणि रमाला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.